आज शेतामध्ये जायचं आहे हरभरा सोंगणी करायला. पाऊस झाला होता त्यामुळे थोडीशी नुकसान झाली, त्याची घाटी गळत आहे. अजून पाऊस झाला तर मग आणखीनच नुकसान होऊन जाईल, पूर्ण घाटी गळून जातील. त्यामुळे हरभरा सोंगून घ्यायचा आहे. चला आज शेतात हरभरा सोंगायला जाऊ. इळा घेतला आहे, हत्यार घेतलं आपलं, कामाला बिलगू. चिचाचं चिचा बी संपले आहे आता भरपूर. हे आलोय आपण शेतात, इकडे गहू आहे सर्व. चला आईन ते आले पुढं, त्यांनी सोंगलाय केवढं हरभरा सोंगणं चालू आहे. चला तर हरभरा सोंगून घेऊ. एवढा झालाय, एवढा हरभरा सोंगणं झालाय. कोणता तिकडचा हिरवा आहे ना, इथं राहिलंय आपण इकडं सोंगू. घाटी घालून जाऊ राहिले सर्व, ते पण गोळा करावं लागेल. काँग्रेस गाडाव घास जास्त झालं, पहिले काही नव्हतं, आता आणखीनच वाढले जास्तच. ते बाजूला करून देऊ, उपटले जाते. अशी घाटी करून जात आहे हरभऱ्याची, ती पण गोळा करून घेऊ. कुठं बसता जेवायला? कुठे ना तो डबा कानुडा झाला सांडत. चला दुपारची जेवण करायची, दुपारची जेवण करू. हात बघा कसे झालेत.
तुम्ही जेवाल बाई का दोनच्या गावात.
चला रानातल्या जेवणाची मजा घेऊया. बघा रानात असंच अशा प्रकारे खावं लागतं,
थोडी थोडी माहिती चांगली चांगली तुम्ही पाहू.
पण रानात जेवणाची मजाच वेगळी आहे.
टपरीला पिऊन आली काय वांगे का?
हा.
या सर्वांनी जेवण करायला.
कवळे कवळे हिरवे मस्त हरभरे गोड गोड लागतात खायला. जेवण झाले, अजून एवढा सोंग झाला आहे, अजून तेवढा राहिलं पूर्ण. इथं पाणी मिळेल त्यामुळे हिरवा राहून गेला धान. जिथं पाणी आलं आहे तिथं हिरवा राहिला आहे. तिथून तिथून दांडाला बी हिरवा राहून गेला हा. गव्हाचं पाणी मिळत होतं त्यामुळे ते हिरवा राहिलं आहे. अजून इथून एवढा तरी निम्याला थोडा कमी राहिला आहे अजून सोंगायचा. घेऊन सोंगून पटापटा. पण व्हायचं जास्त अवघड काम आहे आता. नदीतून रस्ता नाही राहिलेला आहे. घरी डोक्यावर व्हायचं म्हणल्यावर अवघडच ती. बघू आता काहीतरी करू.
तोंडाला जास्त वाय. हो, काल बार आले नसते ना, फार घासी जाऊन घेतो.
बाई मग ते मला इज्जत पता चालला म्हणून बाई पाहून येऊ दे.
हा.
त्यांना रस्त्याचा प्रॉब्लेम.
इथून इकडे एवढं पकी आहे. हाताला इळा लागला आहे, खापलं आहे. म्हटलं सोंगण्याच्या नादामध्ये हाताला इळा पण लागून घेतला. स्कार्फ आता फाडला आहे मम्मीनं, आता बांधून घेऊ. काय छोटं मोठं लागतच राहतं शेतीमध्ये काम करताना. काही जास्त नाही लागलं, थोडंसंच, पण रक्त आलं आहे. नाही बांधलं तर हरभऱ्याची तांब लागल्यावर ते अजूनच आग आग मारेल, म्हणून बांधून घेऊ. नाही नाही काय नाही बांधते बाई, झालं आहे बांधायचं.
डन. चला, हरभरा सोंगायचा झाला आहे. दिवस पण गेलाच आहे, साडेपाच वाजत आहे. हरभरा तर सोंगायचा झाला आहे आपला. इथला हरभरा तर झाला आहे सोंगायचा सर्व. इथला सर्व सोंगायचा झाला आहे. काही हिरवा राहिला आहे ना, त्याच्यामुळे मग ते ठेवलं आहे. जेव्हा फॅनला पाणी गेलेलं आहे, गव्हाचं पाणी आलेलं आहे ना, ते सर्व हिरवं राहून गेलं आहे. तो नंतर नंतर काढू, दोन तीन दिवसांना सुकला चांगला वाळला का मग ते हिरवा पण सोंगला का मग ते दाणे हिरवी हिरवीच राहून जातात. मग डाळ पण चांगली व्यवस्थित होत नाही हरभऱ्याची. हरभरा चांगला आला आहे यावर्षी. घास पण काढला आहे थोडासा, हिरवं हिरवं गवत काढलं आहे. गवत म्हणजे हेच काढावं घास कोणी म्हणते, आम्ही काँग्रेस म्हणतो, काँग्रेस. काँग्रेसचं गवत घेतलं आहे बकऱ्यांसाठी. चिवसाठी हिरवा हरभरा पण घेतला आहे खायला. हात झालं आहे पूर्ण इथं बोट साळ्या गेलं आहे. हाताने पण उपटले ना काही, त्यामुळे सर्व बोट साळ्या गेले आणि एक बोटाला लागून पण घेतलं आहे. चालतं आहे, कामात थोडाफार लागला पण जातो. चला, व्हिडिओ आवडल्यास like, share, comment and subscribe. Thank you so much.